दरवर्षी अनोख्या डेकोरेशनने लक्ष वेधणारे विठ्ठलनगर 15 नंबर चौकातील श्री गणेश मित्र मंडळ यावर्षीही भव्यतेने आणि धार्मिकतेने नटले आहे. यंदा मंडळाने 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा साकारला असून तो पाहण्यासाठी गणेश भक्तांची प्रचंड गर्दी होत आहे. जिवंत साधू भक्तांसह हा देखावा अधिक आकर्षणाचा विषय ठरत आहे. या 12 ज्योतिर्लिंग देखाव्याचं उद्घाटन माजी नगरसेवक आनंद अलकुंटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी Congress vidhansabha अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, युवा नेते सतीश जगताप, अभिजित कदम, अनिल मोरे, अध्यक्ष अनिल चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी श्री गणेश मित्र मंडळाच्या उपक्रमाचं कौतुक केलंय. याच दिवशी माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, Shivsena जिल्हाप्रमुख विजय देशमुख, ईशान तुपे, अमित पवार, नलिनी मोरे, विजय मोरे, पल्लवी सुरसे, प्रशांत सुरसे, आकाश आटोळे व विविध पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनीही भेट दिली आहे. मंडळाच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. या भव्य देखाव्याचे नियोजन श्री गणेश मित्र मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलंय. यामध्ये सचिन मोरे, प्रशांत गायकवाड, सुनील तांबे, अमोल मारणे, सूरज बरबडे, रितेश पाटील, रितेश कांबळे, सचिन तांबे, सोमनाथ मोरे, पियुष राठोड, सौरभ गायकवाड, शुभम वीर, राजू पवार, सिद्धार्थ थिटे, श्री थिटे, ओम फडतरे, अमन सय्यद यांचा समावेश होता. विशेष म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा अमोल राजेंद्र मारणे व मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे साकारलाय. 12 ज्योतिर्लिंगाचा समावेश असलेला देखावा: सोमनाथ ज्योतिर्लिंग, प्रभासपाटन गुजरात, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, श्रीशैल्यम आंध्र प्रदेश, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, उज्जैन मध्य प्रदेश, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, खंडवा जिल्हा मध्य प्रदेश, केदारनाथ ज्योतिर्लिंग, हिमालय उत्तराखंड, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, Pune Maharashtra, काशी विश्वेश्वर विश्वनाथ ज्योतिर्लिंग, वाराणसी उत्तर प्रदेश, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, नाशिक Maharashtra, वैद्यनाथ देवघर ज्योतिर्लिंग, देवघर झारखंड, नागेश्वर ज्योतिर्लिंग, द्वारका गुजरात, रामेश्वर ज्योतिर्लिंग, रामेश्वरम बेट तमिळनाडू, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, एल्लोरा औरंगाबाद Maharashtra. या देखाव्यांमुळे भक्तांना 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन एकाच ठिकाणी घेण्याची संधी मिळते. त्यामुळे श्रद्धाळूंमध्ये प्रचंड उत्साह असून दररोज हजारो भाविक या देखाव्याला भेट देत आहेत. विठ्ठलनगर 15 नंबर चौकातील श्री गणेश मित्र मंडळाचा 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा हा केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक दृष्ट्याही भक्तांना अविस्मरणीय ठरत आहे. कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमुळे हा गणेशोत्सव अधिक भव्य झाला आहे. स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 10, कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता: पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.